ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुंबईमध्ये व्यापारी पेठेचं उद्घाटन मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या हस्ते होणार आहे आणि तिथलीच ही दृश्य आपण बघतोय. मुंबईच्या दादर भागामध्ये vyapari peth दरवर्षी भरते आणि याच्यामध्ये अनेक व्यापाऱ्यांच्या विविध वस्तू असतात, अनेक स्टॉल्स असतात आणि त्याचं उद्घाटन आता raj thackeray यांच्या हस्ते झालेलं आहे. अनेक छोट्या व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांची विक्री उत्तम पद्धतीने व्हावी यासाठी विविध पद्धतीचे व्यापारी या व्यापारी पेठेमध्ये सहभाग घेत असतात आणि या व्यापारी पेठेचं उद्घाटन raj thackeray यांच्या हस्ते संपन्न झाले. सोबत मनसेचे यशवंत किल्लेदार आहेत आणि त्याचबरोबर bala nandgaonkar सुद्धा इथे उपस्थित आहेत. nitin sardesai हे देखील उपस्थित आहेत.
सावकाश, उलट सांभाळून ना, सावकाश.
तर मुंबईच्या व्यापारी पेठेतनं raj thackeray यांनी आज उद्घाटन प्रसंगी भेट दिलेली आहे आणि उद्घाटन केलेलं आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास पन्नास मिनिटं चर्चा झाली. या भेटीनंतर raj thackeray यांनी माध्यमांशी संवादही साधला. तसंच फडणवीसांसोबत मुंबईतली वाहतूक, इमारती अशा विविध विषयांवरती चर्चा झाल्याची माहिती raj thackeray यांनी दिली आहे. वाहतुकीवरती उपाययोजना करण्याबाबत फडणवीसांना आराखडा दिल्याचं raj thackeray यांनी सांगितलंय. तसंच रस्ते बनवणं हा धंदा झाल्याचा निशाणा raj thackeray यांनी सरकारवरती साधला. मुंबईत सुरू असलेल्या कबुतरांचा मुद्दा आणि महादेवी हत्तीणीच्या विषयांवरनही raj thackeray यांनी सरकारवरती टोलेबाजी केली.
रस्ते कमी आहेत, traffic ला शिस्त नाही, कोणी कुठेही गाड्या पार्क करतायत, काहीही चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये याचं जर उत्तर आत्ता सापडलं नाही किंवा याच्यावरती जर समजा आत्ता काम नाही केलं राज्य सरकारने, काय झालंय, आपण कबुतरं, हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. parking आणि नो parking याच्यासाठी जे फुटपाथ आहे त्या फुटपाथना आपले काही रंग असले पाहिजेत. याच्यावरती म्हणून मी तुम्हाला एक जस्ट एक अशा प्रकारचा हा नो parking रेड आणि ब्लॅक म्हणजे तुम्हाला साधारणपणे अंदाज येईल. हा साधारणपणे मी आत्ता इथलेच फक्त फोटो काढून मी जस्ट तुम्हाला दाखवलं.
या प्रकारचे इथे गाड्या पार्क करायच्या नाहीत आणि केल्या तर काय प्रकारचं त्यांना शासन होऊ शकतं किंवा काय प्रकारचं त्यांना दंड आकारला जाऊ शकतो, यावरती आता मला असं वाटतं राज्य सरकार त्याच्यावरती काम करते. ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना त्यांना हे शिकवलंही जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आली, नक्षल काय,
शहरी नक्सल, urban naxal.
हा urban naxal. हे अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना. रस्ते बनवणे आहे ना, रस्ते बनवणे हा साधारणपणे धंदा आहे, बरोबर. धंदा कशा अर्थाने बोलतोय मी की टेंडर काढायची, रस्ते बांधायचे, ते खराब झालेच पाहिजे. याच्यामध्ये सगळं तुम्ही सगळा जो नेक्सस आहे ना तो सगळा तसाच आहे तो, की याच्यामध्ये ते खराब झाले पाहिजे, खराब झाले की लगेच ते खड्डे बुजवायचं टेंडर निघतं आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला कुठच्याही प्रकारचे पनिशमेंट होत नाही, खड्डे बुजवायचं कॉन्ट्रॅक्ट निघतं, त्याच्यात corruption होतं, पुन्हा नवीन रस्ते बांधण्यासाठी परत नवीन टेंडर होतं. तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही,
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबुतरां कबूतर मेली नाही पाहिजेत.